नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहोत लक्ष्मीच्या पावलांनी. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सोहमच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये कला आणि अद्वैत हळद लावण्यासाठी पूर्ण घरभर फिरत असतात. कला अद्वैतच्या मागे आणि अद्वैत कलाच्या मागे असं खूप छान एन्जॉयमेंट करत असतात. परंतु यांना पाहून सरोजला खूप त्रास होत असतो. नैनाला देखील राग येतो आणि रोहिणी तर पूर्णपणे यांच्या विरुद्ध असते, म्हणूनच तिला देखील हे आवडलेलं नसतं. ती आता मनातल्या मनात म्हणते, खूप लावली ना हळद नैना खरे, आता सरोज वहिनी तुला चांगलीच हळद लावणार आहे. हळद काय असते ना ते तुला चांगलीच कळेल, असं ती म्हणून खुश होत असते. इकडे नैनाला खूप आनंद झालेला असतो, कारण सरोजने हळदीच्या कार्यक्रमात कलाच्या समोर येऊन चांगला जोरात हात पकडलेला असतो. मात्र ते दोघं छान एन्जॉय करत असतात. परंतु सरोज विचित्र बावळटासारखं रागारागाने लाल बुंद होऊन येऊन कलाचा हात पकडते. घरात पाहुणे आहेत तिला ह्याचंसुद्धा भान नसतं आणि ती पटकन येते आणि तिच्या हात पकडल्यामुळे कलाचा आता एन्जॉयमेंट करण्याचा मूडच निघून गेलेला असतो. कला आणि अद्वैत एकमेकांच्या मागे धावत असतात, त्यांचं त्यांचं सेलिब्रेशन सुरू असतं. मध्येच सरोजसारख्या बावळटबाईने येऊन कला आणि अद्वैतला डिस्टर्ब केलेलं असतं. हाताला तिच्या खूप दुखत असतं, खूप जास्त त्रास होत असतो, परंतु तिचा हात सोडत नाही आणि तिला तसंच ओढत ओढत रूममध्ये घेऊन जाते. आता इकडे लगेच रोहिणी संधीचा फायदा घेते आणि अद्वैतला म्हणते, हे काय चाललेलं आहे तुमचं? घरात पाहुणे आलेले आहेत आणि तुम्ही काय गोंधळ करताय असा? तू तर खूप परफेक्शन्स आहेस ना, तुला तरी समजायला हवं होतं. संधीचा फायदा घेऊन रोहिणी खूप बोलते त्याला. मग अद्वैत म्हणतो, आत्या पण मी काय केलंय? उगाचच बिचारी अद्वैतला ओरडत असते. त्यानंतर ती म्हणते, तुमचं हे काय चाललंय, कसंही नाटकं चालू आहेत तुमचे, अचानक पळताय, धावताय, मागे बागडताय, घरभर फिरताय, घरामध्ये पाहुणे मंडळी आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही असं करताय, तुम्हाला पटतंय का? तुम्हाला याचं भानच नाहीये, तुम्ही दोघं एकमेकांमध्ये गुंतलेलं आहात. हे सगळं पाहून सरोज वहिनी नंतर चिडली ना. आबा आता रोहिणीला म्हणतात, घरामध्ये कार्य सुरू आहे, सरोज चिडली आहे, तू शांत बस. यानंतर आबा म्हणतात की सर्वांना सगळेजण शांत बसा. आता अद्वैतला वाटतं की आई तर खूप चिडलेली आहे, आईला शांत करावं लागेल, मी सिच्युएशन हँडल करेल असं म्हणत असतो. आबा लगेच त्याला थांबवतात. आबा म्हणतात, अद्वैत आता तू जाऊ नकोस, सरोज खूप चिडलेली आहे. सरोज आता यावेळी खूप चिडलेली असते. सरोजला समजवायला गेलास तर ती तुझ्यावरच ओरडेल असं आबांनी त्याला सांगितलेलं असतं, म्हणून तो शांत बसतो. आता इकडे सरोजने कलाचा हात धरून ओढत ओढत आणून इकडे रूममध्ये आणलेलं असतं. कला बिचारी तिथे थांबलेली असते, तिला जाणीवसुद्धा नसते की ती आपल्याला कानाखाली मारणार आहे त्याची. खरंच हा कलावर अन्याय झालेला आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही नक्की सांगा. आता इकडे सरोज कलाचं काहीच ऐकत नसते. तिला ढकलून देते. कला पटकन त्या टेबलावरती पडते. उभं करत तिला पटकन एक कानाखाली ठेवून देते कलाच्या. हे सगळं बघून कला तर फार थक्क झालेली असते. कशी सिच्युएशन हँडल करते ते तिचं तिलाच माहिती. तिच्या जागी नैना असते तर आत्तापर्यंत उत्तर देऊन रिकामी झाली असते. कलाला मात्र सरोजने तिला मारलं ही गोष्ट सहन होत नसते. तरी सुद्धा ती समंजसपणा दाखवते. कला तिच्याकडे बघत असते आणि सरोज सुद्धा खूप रागाने तिच्याकडे बघत असते. कानाखाली मारल्यामुळे कलाच्या गालाची हळद सरोजच्या हाताला लागलेली असते. ती इतकं तिला हीनपणा दाखवते की अक्षरशः तुझ्या गालाला लागलेला हातसुद्धा माझा घाण झाला असं म्हणून ते टिश्यू पेपरने पुसत असते. माझे हात खराब झाले. खऱ्यांची मात्र आमच्या चांदेकरांना हात लावण्याची सुद्धा लायकी नाहीये. आणि काय गं, तू माझ्या मुलासोबत हळद खेळतीयस? असं कलाला जोरजोरात ओरडून ती बोलत असते. सरोज आता कलाला म्हणते, तुझी हिंमतच कशी काय झाली माझ्या मुलासोबत हळद लावायची? अगं काय लायकी आहे का तुझी? तू माझ्या मुलाला हळद लावशील? तुमचे सगळे खरं कुटुंब जरी आलं ना तरी आमच्या चांदेकरांसोबत एकासुद्धा माणसासमोर उभा राहण्याची लायकी नाहीये. मगाशी रांगोळी काढताना काय म्हणली होतीस तू? तोल गेला म्हणून आम्ही एकत्र आलो. मुद्दाम हळद खेळलीस तू माझ्या मुलासोबत. त्या दिवशी देखील तू होळी खेळली. काय सुरू आहे नक्की तुझं? तू अजिबात समजू नको माझ्या मुलाला तू गोड गोड बोलून तुझ्या जाळ्यात ओढशील आणि तुझ्या प्रेमात पाडशील. तू हे सापळे रचतेस, अख्ख्या जगाला येड्यात काढू शकतेस पण मला नाही. मला सरोज चांदेकर म्हणतात. तुला काय वाटतं मला ह्या गोष्टी दिसत नाहीयेत का? बाकीचे कोण लक्ष देत नसतील पण तुमचं हे बरोबर मला कळतंय. तू काय आहेस ना घरातल्यांना नाही पण मला चांगलंच माहिती आहे. तुला काय वाटलं ह्या सगळ्या गोष्टी मला दिसत नाहीत, मला समजत नाहीत? माझ्या मुलाबरोबर डान्स करतेस, त्याच्याबरोबर होळी खेळतेस, त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतेस. हे सगळं मला दिसतंय. पण आता सहन करते ते फक्त आणि फक्त सोहमच्या लग्नामुळे. परंतु आता हे तुझे नाटकं अजिबात खपवून घेणार नाही आणि यापुढे अजिबात चालणार नाही. यानंतर ती असं म्हणते की अद्वैतच्या पाठीवर त्या गेममध्ये काय लिहितेस तू? मिसेस कला अद्वैत चांदेकर. तुझ्यात एवढी हिंमत येतीच कुठून गं? या सगळ्या गोष्टी मला चांगल्याच कळतात. तू लग्न झाल्यानंतरनं काय लिहून दिलं होतं? अद्वैतच्या जवळ जाणार नाहीस. नवरा म्हणून तू त्याचा स्वीकार करणार नाहीस. पेपरवरती तू असं लिहून सही केली होतीस. हे सर्व तुझ्या लक्षात नाही पण माझ्या लक्षात चांगलंच आहे. विसरलीस का काय? माझ्या मुलाला गोळ्यात घेण्याचा प्रयत्न करतेस? जवळ जाण्याचा प्रयत्न करशील तर याद राख, तू मला वचन दिलेलं आहेस की मी तुमच्या मुलाच्या जवळ जाणार नाही, नवरा म्हणून स्वीकार करणार नाही. हे वचन मी तुम्हाला देते. आता कुठं गेले हे वचन? जेव्हा वचन पाळायची वेळ येते तेव्हा तू नवीनच नाटकं सुरू करते.
माझ्या मुलाला फसवतेस का? मी बघेन आता तू या घरात कशी राहतेस ते. तुला आता या घरातून बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, मला काय सांगू नको. माझ्या घरातून आत्ताच्या आत्ता चालती हो. हीच वेळ आहे. सरोज आता कलावर हिंसा करत असते. सरोजने तिच्यावर अन्याय केलेला असतो. तिची कोणतीही चूक नसते. त्यावेळेस तिच्या मनामध्ये कुठल्याच फिलिंग्स नव्हत्या, म्हणून ती बॉन्ड पेपरवर लिहून देते सरोजला. कायद्याने कला अद्वैतची बायको आहे ना, तिला तर एवढं सहन करण्याची गरज नाही. तरीसुद्धा ती या सर्व प्रसंगाला सामोरे जात असते. तिला जसं भिकाऱ्याला ओढत आणतात तसं तिला ओढत आणून तिची लायकी दाखवलेली असते. कला मात्र संस्कारी फॅमिलीमधनं बिलॉंग करते आणि ह्या सर्व सिच्युएशनला हँडल करण्याचे धैर्यवान स्त्री आपल्याला पाहायला मिळत आहे. सरोज तिच्यावर जोरजोरात ओरडत असते, मारलेलं असतं. कानाखाली खाऊन सुद्धा ती अगदीच पेशन्सली सरोजकडे बघत असते व शांतपणे ऐकून घेत असते. सरोज म्हणते, चल निघ इथून. कलाला मात्र हे सहन होत नाही. कलात एक गोष्ट असते ती म्हणजे अन्यायाविरुद्ध प्रतिकार क्षमता तिच्यामध्ये असते. कोणी आपल्यावरती अन्याय करतंय ते सहन करण्यापेक्षा कलासारखं फेस गेलेलं कधीही चांगलं, बरोबर ना? प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कॉमेंटमध्ये सांगा. कलानेही छान निभावून नेलेलं असतं. आता ती देखील घराबाहेर काढणाऱ्या सरोजचा हात ती पट घट्ट पकडते आणि जशास तसं उत्तर देते प्रेक्षकांनो. आता ती चांगलंच सरोजला सांगते की सरोज मॅडम, तुम्ही मारलत ना, पहिलं आणि शेवटचं मारलं एवढं लक्षात ठेवा. इथून पुढं मी काही खपवून घेणार नाही. सरोज मॅडम, मी तुमचा मान राखते. माझ्या आई वडिलांनी माझ्यावर खूप छान संस्कार केलेले आहेत. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर हात उचलाल. माझ्या आई वडिलांनी नेहमी दुसऱ्यांचा आदर करायचा आहे असं शिकवलेलं आहे. त्यांच्याबरोबर स्वतःचाही अनादर करायचा नाही हे देखील मला शिकवलं आहे. आता आपण येणाऱ्या भागामध्ये सरोज कलाला भा घराबाहेर काढेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मालिकेंचे असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, मला पर्सनली तुम्हाला विचारायचं आहे की सरोजचं कलावर ओरडणं, तिचा हात पकडून तिला खोलीत नेणं हे बरोबर आहे का? हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.